प्रीमियम लक्झरी गाडी
Diesel automatic Z D I,
ऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला ही झेन गाडी मिळणार. एक लाख पंचावन्न हजारात मित्रांनो तुम्हाला ही दोन लाख पंच्याण्णव हजार,
आठ एयरबैग है विथ सनरूफ.
एक लाख दहा हजारात मित्रांनो ती पण सी एन जीमध्ये पाहिजे. एक लाख पंधरा हजारात मित्रांनो, दोन लाख पस्तीस हजारात सेवन सीटर गाडी कंपनी फिटेड सी एन जी सोबत सी एन जीमध्ये मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दोन हजार पंचवीसचा जबरदस्त सेल लागलेला आहे कुठे? एस के मोटर्समध्ये. खूप साऱ्या गाड्या आलेल्या आहेत, तीस पस्तीस गाड्या तुम्हाला एकदम बेस्ट रेटमध्ये मित्रांनो आजच्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहेत. माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत एस के मोटर्सचे ओनर राजू सर. कसे आहात?
एक नंबर सर,
दोन हजार पंचवीसचा पहिलाच व्हिडिओ आहे, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत.
एक नंबर स्टॉक है, भरपूर गाड़ी आई, एक नंबर गाड़ी, हाई बजट पण लो बजट पण.
एकच नंबर. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर क्षणाचा विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली गाडी आहे मित्रांनो मारुती सुझुकीची सेलेरिओ. काय डील आहे?
मारुति सुजुकी सेलेरियो दो हज़ार बीस का मॉडल है, petrol plus C N G, first owner में, कंपनी फिटेड. ये आ जाएगी आपको चार लाख पैंसठ हज़ार रुपये में.
चार लाख पासष्ट हजार मित्रांनो तुम्हाला कंपनी फिटेड सी एन जी सोबत मिळणार आहे. ॲव्हरेज वगैरे पण एकदम भन्नाट तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. नेक्स्ट मित्रांनो आलेली आहे डस्टर.
मॉडल दो हज़ार सोलह का है, diesel top end model, first owner में. ये आपको आ जाएगी चार लाख साठ हज़ार रुपये.
चार लाख साठ हजार मित्रांनो डस्टर गाडी घेऊन जा. कॉम्पॅक्ट एस मध्ये जर गाडी शोधत असाल डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. वेंटो स्टॉकमध्ये आलेली आहे, सी एन जीमध्ये मिळणार आहे. काय डील आहे?
वी डब्ल्यू वेंटो मॉडल दो हज़ार बारह का है, petrol plus C N G, second owner में. ये आपको आ जाएगी दो लाख नब्बे हज़ार रुपये में.
दोन लाख नव्वद हजार मित्रांनो तुम्हाला petrol plus C N G गाडी वेंटो गाडीत मिळणार आहे. ती पण व्ही डब्ल्यूची गाडी असणार आहे. एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आल्यानंतर सर मान सन्मान थोडाफार. त्याचबरोबर मित्रांनो बरेच जण ब्रेझाची पण डिमांड करत असतात. पाहू शकता व्हाईट कलरमध्ये सरांनी शोधून गाडी आणलेली आहे, डिझेलमध्ये मिळणार आहे. काय डील आहे?
मारुति सुजुकी विटारा ब्रेजा मॉडल दो हज़ार उन्नीस का है, डीजल ऑटोमेटिक जेड डी आई, ये आपको आ जाएगा सात लाख सत्तर हज़ार रुपये में,
सात लाख सत्तर हजार तुम्हाला मिळणार आहे. ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं गाडीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सर आल्यानंतर थोडंफार कमी जास्त आहे.
मान सम्मान हो जाएगा.
लो बजेटमध्ये मित्रांनो सेवन सीटर सरांनी गाडी शोधून आणलेली आहे. काय डील असणार आहे?
पुंटो मॉडल दो हज़ार तेरह का है, डीजल टॉप मॉडल, ये आपको आ जाएगा दो लाख पैंतीस हज़ार रुपये में.
दोन लाख पस्तीस हजारात मित्रांनो तुम्हाला सेवन सीटर गाडी मिळणार आहे. ज्यांचं बजेट कमी आहे, सेवन सीटर गाडी शोधताय, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. फॅमिली कार मित्रांनो आलेली आहे वॅगनार.
मारुति सुजुकी वैगनर दो हज़ार सात का मॉडल है, पेट्रोल सेकंड ओनर में, इसके पेपर दो साल तक क्लियर है. ये आपको आ जाएगी एक लाख पंद्रह हज़ार में.
एक लाख पंधरा हजारात मित्रांनो तुम्हाला चेक करा वॅगनार सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. एकदम वेल मेंटेन गाडी असणार आहे. ज्यांचं बजेट मित्रांनो कमी आहे डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. गावाकडे मित्रांनो बरेच जण या गाडीची डिमांड करत असतात. फायनली मित्रांनो सरांनी स्कॉर्पिओ गाडी शोधून स्टॉकमध्ये आणलेली आहे. एम एच चौदामध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. काय डील आहे?
महिंद्रा स्कॉर्पियो मॉडल दो हज़ार नौ का है, इसके पेपर दो हज़ार उनतीस तक क्लियर है, टॉप मॉडल है, सेकंड ओनर में. ये आपको आ जाएगी तीन लाख पच्चीस हज़ार रुपये में.
तीन लाख पंचवीस हजारात मित्रांनो लो बजेटमध्ये स्कॉर्पिओ सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. लो बजेटमध्ये सँट्रो गाडी.
Hyundai Santro Xing दो हज़ार पाँच का मॉडल है, पेट्रोल, सेकेंड ओनर में। ये आपको पेपर के लिए दो हज़ार पच्चीस एंडिंग तक ये आ जाएगा आपको ओनली अस्सी हज़ार रुपये में।
ऐंशी हजारात बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो कार सरांनी उपलब्ध केले. मंडळी, होंडा सिटी शोधताय, ती पण सी एन जीमध्ये पाहिजे, सरांनी स्टॉकमध्ये गाडी उपलब्ध केलेली आहे. काय डील असणार आहे?
होंडा सिटी मॉडल दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है। ये आपको आ जाएगी दो लाख साठ हज़ार रुपये में।
दोन लाख साठ हजारात मित्रांनो गाडी उपलब्ध केली आणि सी एन जी बसवले तर मित्रांनो गाडी अजून पॉकेट फ्रेंडली पण झालेली आहे. तर ज्यांना कोणाला सी एन जीमध्ये होंडा सिटी पाहिजे असेल, या टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली तुम्हाला गाडी आवडणार आहे. महिंद्राची मित्रांनो अजून एक दमदार गाडी आलेली आहे, एक्स यू फाय हंड्रेड आलेली आहे. व्ही आय पी नंबरमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. काय डील?
Mahindra X U five hundred model दो हज़ार पंद्रह का है, डीजल, ये फर्स्ट ओनर में गाड़ी है। ये आपको आ जाएगी पाँच लाख दस हज़ार रुपये में।
पाच लाख दहा हजारात मित्रांनो ही जबरदस्त एस यू गाडी सरांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल लवकरात लवकर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करा, तुमची डील क्रॅक करा. पुढे मित्रांनो फोर्डची सिडान कार सर घेऊन आलेत.
फोर्ड फिएस्टा मॉडल दो हज़ार सात का है, इसके पेपर दो हज़ार सत्ताईस तक क्लियर है। ये आपको आ जाएगी सिर्फ एक लाख दस हज़ार रुपये में।
एक लाख दहा हजारात मित्रांनो तुम्हाला ही फोर्ड फिएस्टा मिळणार आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे, अलॉय व्हील्स वगैरे लावले, आतलं इंटेरियर वगैरे पण चेक करा, एकदम वेल मेंटेन कंडिशनमध्ये मित्रांनो ही फोर्डची फिएस्टा तुम्हाला मिळणार आहे एकदम बजेट प्राईसमध्ये. एम एच बारामध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे I twenty.
I twenty model दो हज़ार बारह का है, पेट्रोल, सेकेंड ओनर में। ये टॉप एंड मॉडल गाड़ी, इस गाड़ी के अंदर आठ एयरबैग है विथ सनरूफ। ये आपको आ जाएगी दो लाख सत्तर हज़ार रुपये में।
क्या बात आहे मित्रांनो, I twenty सरांनी उपलब्ध केलेली आहे. सनरूफ पण तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. प्लस लोडेड गाडी आहे मित्रांनो, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे. जे कोणी हॅचबॅकमध्ये सनरूफवाली गाडी शोधत असाल, I twenty मित्रांनो गाडी इथे उपलब्ध आहे. अजून एक मित्रांनो फॅमिली कार आलेली आहे वॅगनार व्हाईट कलरमध्ये.
मारुति वैगनर दो हज़ार चौदह का मॉडल है, petrol plus C N G company fitted है। ये आपको आ जाएगी दो लाख पंचानवे हज़ार रुपये में।
दोन लाख पंच्याण्णव हजार कंपनी सी एन जी सोबत तुम्हाला मिळणार आहे आणि ही पण एकदम वेल मेंटेन कंडिशनमध्ये गाडी आहे. ॲव्हरेज वगैरे पण चांगला असं मिळेल. आतलं इंटेरियर वगैरे पण चेक करा. आजच्या स्टॉकमधली तिसरी WagonR
Maruti Suzuki WagonR V X I model है, petrol plus C N G, second owner में ये गाड़ी है। ये आपको आ जाएगी तीन लाख पचास हज़ार रुपये में।
तीन लाख पन्नास हजारात तुम्हाला मिळणार आहे. तर पाहू शकता दोन दोन वॅगनार सी एन जीमध्ये उपलब्ध आहेत. जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते ती इथून घेऊ शकता. आजच्या स्टॉकमधली दुसरी Honda City
Honda City model दो हज़ार दस का है, पेट्रोल, सेकंड ओनर में। इसके पेपर ख़त्म होने वाले हैं, अपन पासिंग करके देंगे पाँच साल दो लाख चालीस हज़ार में।
दोन लाख चाळीस हजारात तुम्हाला मिळणार आहे. दोन दोन होंडा सिटी स्टॉकमध्ये आहेत. एक petrol plus C N G तुम्ही पाहिलीत, ही प्युअर पेट्रोलमध्ये मिळून जाईल. नेक्स्ट आहे रिट्स.
मारुति रिट्ज़ मॉडल दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी, फर्स्ट ओनर में। ये आपको आ जाएगी दो लाख पाँच हज़ार रुपये में।
दोन लाख पाच हजार मित्रांनो petrol plus C N G गाडी, ती पण मारुती सुझुकीची असणार आहे रिट्स गाडी.
First owner Z X I top end model. Hyundai Santro Xing मॉडल दो हज़ार दस का है, एंडिंग का, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी, फर्स्ट ओनर में। ये फाइनल प्राइस इसकी एक लाख बीस हज़ार में आ जाएगी, फाइनल प्राइस
एक लाख वीस हजार तुम्हाला ही petrol plus C N G आहे.
petrol plus first owner में फाइनल एक लाख बीस हज़ार में आ जाएगी।
येस, आणि सिंगल ओनर गाडी असणार आहे. चेक करा, तर सी एन जीमध्ये गाडी शोधत असाल ही गाडी इथे उपलब्ध आहे. पुढे आलेली आहे झेन.
मारुति जेन मॉडल दो हज़ार चार का है, पेट्रोल गाड़ी है, सेकंड ओनर, इसके पेपर के लिए पाँच साल तक दो हज़ार उनतीस तक की आपको आ जाएगी अस्सी हज़ार में,
ऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला ही झेन गाडी मिळणार आहे. टायगर शेप झेन असणार आहे. चेक करा, बजेट कमी आहे, गाडी शोधत असाल मित्रांनो, सिटीतल्या सिटी चालवण्यासाठी, शिकण्यासाठी पण पाहिजे असेल तर डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. ऐंशी हजार तुम्हाला मिळणार आहे.
पाँच साल तक पेपर भी क्लियर है।
येस, पुढे आलेली आहे सिविक.
होंडा सिविक दो हज़ार सात का मॉडल है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है। ये इसके पेपर के लिए दो टू थाउजेंड ट्वेंटी सेवन तक ये आपको आ जाएगी एक लाख पचपन हज़ार रुपये में।
एक लाख पंचावन्न हजार मित्रांनो तुम्हाला ही सिविक गाडी मिळणार आहे. एकदा व्हिडिओच्या मार्फत गाडी चेक करून घ्या. स्पेशियस गाडी मित्रांनो असणार आहे, सिडान कार. तर तुम्हाला घ्यायची असेल स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे, एकदम बजेट प्राईसमध्ये मिळते. पुढे मित्रांनो फुली मॉडिफाईड पोलो गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. पाहू शकता डुएल टोन कलरमध्ये असणार, पूर्ण रॅप केलेली आहे. काय डील आहे sir?
V W Polo model दो हज़ार सोलह का है, पेट्रोल जी टी ऑटोमेटिक, ये आपको आ जाएगी चार लाख पचपन हज़ार रुपये में।
चार लाख पंचावन्न हजार मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. आणि सर काय काय ॲक्सेसरीज बसवलं जर सांगा.
फुली लोडेड गाड़ी है, इसको एग्जॉस्ट भी बिठाया हुआ है और हेडलाइट टेल लाइट मॉडिफाई किया, पूरी गाड़ी को रैपिंग भी किया हुआ है। ये ये आपको चार लाख पचपन हज़ार में विथ ट्रांसफर के आ जाएगी।
नक्कीच नक्कीच, तर चार लाख पंचावन्न हजार मित्रांनो तुम्हाला ही फुली मॉडिफाईड पोलो गाडी मिळणार आहे. नेक्स्ट मित्रांनो एकदम प्रीमियम लक्झरी गाडी सरांनी शोधून स्टॉकमध्ये आणलेली आहे. क्या बात आहे सर, ऑडी पण यायला लागले आता स्टॉकमध्ये.
हाँ, एक नंबर गाड़ी सर, एक नंबर गाड़ी।
<laughs>
ऑडी मॉडल दो हज़ार तेरह का है, डीजल टॉप मॉडल, ये आपको आ जाएगी दस लाख रुपए में।
दहा लाखात मित्रांनो तुम्हाला ही ऑडी मिळणार आहे. सर काय काय फीचर असेल ह्याच्यात?
ये फुली लोडेड गाड़ी है, इसको कुछ बोलने की ज़रूरत नहीं, सब कुछ है, जो चाहिए आपको सब मिलेगा इसके अंदर।
नक्कीच. तर मित्रांनो एकदम premium luxury sedan car pre येस असणार आहे.
और डीजल में है, इसका डीजल में एवरेज भी बहुत अच्छा है।
सनरूफ आहे, खूप सारे फीचर्स आहेत मित्रांनो, पूर्ण लोडेड आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे. तर ही गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. दहा लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. आल्यानंतर सर मान सन्मान थोडंफार.
हो जाएगा सर, हो जाएगा।
पुढे मित्रांनो ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, शेवरलेटची बीट आलेली आहे.
शेवरलेट बीट मॉडल दो हज़ार दस एंडिंग का है, पेट्रोल सेकंड ओनर में, इसके एक साल तक पेपर क्लियर है, वो आपको आ जाएगी एक लाख पंद्रह हज़ार में।
एक लाख पंधरा हजारात लो बजेटमध्ये मित्रांनो गाडी इथे उपलब्ध आहे, शेवरलेटची बीट. तर मंडळी तुम्ही एस के मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, जबरदस्त गाड्या आलेल्या आहेत, एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला मिळत आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरायचं नाही. सर जाता आता दोन शब्द.
अभी न्यू साल का न्यू स्टॉक आ गया, अच्छा स्टॉक है। और जो भी हमसे गाड़ी लेंगे उसको चाहे एक लाख किलो चाहे पाँच लाख की, आपको सिक्स मंथ वारंटी गारंटी मिल जाएगा आपको. जो भी है प्रॉब्लम आए अपन सॉल्व करके दे देंगे, वो भी पेपर में लिख के देंगे, ऐसा नहीं, और गाड़ी आर सी ट्रांसफ़र करके देंगे.
नक्कीच. तर वन स्टॉप सोल्युशन आहे मित्रांनो एस के मोटर्स. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरायचं नाही. जबरदस्त स्टॉक आलेला आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.